नमस्कार मैत्रिणींनो, या चॅनलवर तुमचं खूप खूप हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, गौरी गणपती हा सण जवळ आला आहे. गौरी गणपती म्हटलं की स्त्रियांची खरेदीची लगबग चालू होते. त्याचबरोबर दागिनेही खरेदी करताना स्त्रिया दिसत आहेत. गौरींना नटवण्यासोबतच स्त्रिया स्वतःही छान तयार होतात. तर गौरी गणपतीच्या सणासाठी अशा प्रकारच्या मोत्यांचा साज करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोत्यांच्या दागिन्यांचे देखणे व सुंदर प्रकार बघणार आहोत. सोन्याच्या दागिन्यांना वेगळीच झळाळी असली तरीही मोत्यांच्या दागिन्यांचे सौंदर्य काही वेगळेच असते. गौरी गणपतीच्या सणादरम्यान एखाद्या दिवशी मोत्यांचे दागिने घालून छान तयार व्हा किंवा तुमच्या घरच्या गौरी किंवा महालक्ष्मीसाठीही तुम्ही मोत्यांचे दागिने खरेदी करू शकता. नंबर एक, मोत्यांची चिंचपेटी. मोत्यांची चिंचपेटी हा एक अतिशय लोकप्रिय दागिना आहे. गळ्यांभोवती फिट बसणारा हा दागिना सौंदर्य खुलवणारा आहे. नंबर दोन, तन्मणी. गळ्याशी चिंचपेटी आणि मग त्याखाली लांब तन्मणी घातला की मग इतर कोणत्याही दागिन्यांची गरज पडत नाही किंवा नुसता तन्मणी गळ्यात घातला तरीही तो खूपच आकर्षक वाटतो. नंबर तीन, हल्ली बऱ्याच ठिकाणी अशा मोत्यांची ठुशी बघायला मिळत आहे. मोत्यांच्या ठुशीचा हा प्रकार लहान मुलींनाही खूपच छान दिसतो. नंबर चार, मोत्यांच्या अशा टपोऱ्या बांगड्या हातात असल्या की मग इतर कोणत्याही बांगड्यांची गरज पडत नाही. नंबर पाच, कानातल्यांचे इतर अनेक प्रकार एकीकडे आणि लक्षवेधी टपोऱ्या कुड्या एकीकडे. हल्ली पारंपरिक कुड्यांमध्ये खूपच वेगवेगळे प्रकार आले आहेत. नंबर सहा, अशा पद्धतीच्या मोत्यांच्या बुगड्या घालण्याची fashion सध्या खूपच Trending मध्ये आहे. यामध्येही अनेक नवनवीन प्रकार बघायला मिळतात. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गौरींसाठी मोत्यांचे दागिने वापरून तुमच्या गौरींसाठी मराठमोळा साज करू शकता. तसेच मोत्यांच्या दागिन्यांचे प्रकार यावर एक सविस्तर व्हिडिओ मी या चॅनलवर दाखवलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्येही लिंक दिलेली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye bye.